तर घरनी राजा आणि सोनार पाड्या सोन्या एकदा गायात पळायला.
सोन्या आपलं फेरा. बरं, जयेश दादाला काय सांगचाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
जयेश दादा म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला देव माणूस.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
घरचीच गाय आहे आपली, घरच्या गायचीच आहे.
होय.
ती आता ही जी आहे ती पाहुण्याकडे आहे समजा.
हा.
ही आपली राखली आहे म्हणजे.
लय बुजार आहे.
हा, भुजार म्हणजे धरू देत नाही, घरच्या माणसाने पण कोणाला धरू देत नाही ती.
अजिबात म्हणजे धार वगैरे काढता का नाही?
धार नाही, समजू खोंडाला दूध असत.
खोंडालाच?
हा.
मग आता रानात जाते का चरायला?
रानात नाही, घरीच असते बांधूनच.
होय.
हम्म.
बर, शेवटीचा खोंड होय?
हा, हे तिचा खोंड.
कंटिन्यू हिला म्हणजे ह्याला आईच दूध कंटिन्यू म्हणजे काढलंच नाही ह्याला काय?
हा, कंटिन्यू नाही काढलं नाही कसलं, मग ते हातच लावू देत नाही ती.
बर.
हम्म.
ही किती महिना, 17 महिन्याचा खोंड आहे ना?
हा.
आणि ही?
ती आता दात लावले, महिना झाला दात लावून.
म्हणजे दुसरा झालाय?
हा, दुसरं.
लागलं का?
खाली जाऊन वर हाण.
काटा लागला काय रे?
काय? तुम्हाला बैलांना नाद पहिल्यापासून आहे ना?
पहिल्यापासून आहे की नाद, पण असला नाद नसतो आपला, अवतार नाद.
हा, पोर करतीत नाद बरा आहे का तुमचा बरा?
तर पोर करतीत म्हटलं का पोरा केलेलं बराच आहे.
होय.
हा.
आवता पण मग तुमच्याकडे बैल पण चांगली होती.
होय, बैल चांगली, आवताच बैल एक नंबर होती, चांगली होती.
आवताची पण. पण बैल दारात असल्याने वेगळाच आनंद आहे तो.
होय.
पण पोरांनी का परवा गुलाल केला कळलं?
होय, केलाय.
हे पैसे नसून इथे 10,000.
मग आता काय नाश्त्यात कमवते ती, नाश्त्यात ती काय आपण काय नको म्हणून ऐकते ती.
ही नाद बरा आहे का?
बराच म्हणायची.
बरा.
होय.
जर मैदानाला 10,000 रुपये नसून येते ती.
तर काय येतेत म्हणून नाचतेत, नाही म्हणून का नाचते?
बर.
हा.
मग काय तर. तुमचं नाव काय?
माझं नाव मुरलीधर बाबू बाड.
हा, मुरलीधर बाड.
बाबू बाड. हं.
बरं, बैल चांगले टॉपचे, खूप पोराशनी नाद आवताचा तुम्हाला होता, पण तुमच्यामुळे त्यांना बैलाचा नाद आला, ह्या बैलाचा नाद तुमच्यामुळे लागलाय.
हा, मग ते माझ्यामुळे लागला.
अजून काय पोराशनी काय सांगचाल काय? चांगला सल्ला द्या.
आता चांगला माहित मी देते सल्ला, पण ती माझा
तुम्ही काय म्हणता माहिती आहे, काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं मस्त आपलं नाही परिस्थिती म्हणून हे पण ती म्हणते नाही.
खेळायचं ना.
खेळायचं आहे.
गुलाल करायचा.
हा.
त्या दिवशी गुलाल केला, पैसे किती आणले घरी, काय दिलं का नाही काय?
काय विचार नाही आपण.
होय का?
नाही.
नुसतं गुलाल करून आलं ते.
गुलाल करून आले.
मित्रांनो, पारेकरवाडीचं मैदान झालं आणि छोटस मैदान पारेकरवाडीचं, पण अनेक बैल उजेडात आले एक प्रकारे म्हणावं लागत. पारेकरवाडीत 17 महिन्याचा खोंड आहे, त्यानं गुलाल केला, मला वाटतं दुसरा गुलाल असेल त्याचा. आणि खूप छान पळतोय, परंतु सर्वसामान्यांची काय अडचण असते ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
राहुल सिद्धरामबाड, विठलापूर.
जोरात बोलायचं.
राहुल सिद्धरामबाड, विठलापूर.
बर, तुम्हाला नाद कसं काय लागलाय?
नाद म्हणजे पहिल्यापासून आहेच घरी बैल, पहिली अशा असायची.
पहिली असायची.
आवताची बैल.
हा.
तिथनं परत वळूची पण असायची.
हा.
ते नाद आहेच लहानपणापासून नादात.
आता घरचीच आहे का आपलं, एकात आणले?
ही बा, ही काय साईडच्या गैजाचा आहे, ही घरचाच आहे आणि ह्या एकात घेतलेला.
एकात घेतलाय. कितीला घेतला?
तो 41,000 घेतलेला. बारका असता.
आता कितीला मागते ते?
आता मागणी म्हणजे नाही, आम्ही तेव्हा मागत होती 3-3.5 लाख पर्यंत.
हा.
नाही, तेव्हा द्यायचं नाही म्हणून नाही दिलं.
बर, आता ही खोंड कुठल्या खांदी पळत काय?
ही दोन्ही खांदी पळतं, पण आता सध्या दोन गुलाल झाले तर डावी खांदीच.
डावी खांदीच गुलाल झालं तर. पारेकरवाडीत.
हा.
पारेकरवाडीत एक आणि लेंगरेत एक.
हा, लेंगऱ्यात.
काय झालं लेंगऱ्यात?
लेंगऱ्यात फायनलला गाडी म्हणजे जरा बॅरिगेट मध्ये अडकली.
हा.
फायनलला जरा घोळ झाला, त्यामुळे आपला शेवट नंबर झाला, 7 नंबर झाला.
आणि पारेकरवाडीत?
पारेकरवाडीत काय सर 5 नंबर झाला आपला.
सर 5 नंबर झाला. पण काय अडचण येते ते बरं आता?
अडचण म्हणजे काय, पैर होत नाही तर. झालं देतो म्हणते ती, परत पुढचं मैदान, परत फोन केला का एक महिन्यात बुकिंग.
हा.
असं चालूच आहे, पैर होत नाही तर काय.
माझा पैर कसं करता तुम्ही काय?
पैर म्हणजे असंच काय एखादा होतो. परत हाय ते पहिले दिवस मागचा दिवस पुढे येते.
मग आता लेंगऱ्यात गुलाल झाल्यानंतर परत कंटिन्यू गुलाल करणार आहे?
नाही, पैर म्हणजे आज देतच नाही कोण 15,000, 20,000 आणि 25,000 वायदी.
आता पण वायदी किती दिली?
वायदी आता भरपूर दिली ती, आकडा काय.
ना तरी अंदाज अंदाज एक बाबा 1 लाख दिली किंवा 10,000 दिली.
तशी सांग दोन्ही बायलाही म्हणलं तर 2 लाख आसपास.
वाय दिली असं.
हा.
बर, लेंगऱ्यात गुलाल झाला तोच बैल परत घातला नाही?
घातला ती पण.
मग?
खरसुंडीत घातला, पण तो बैल सारखा प्रवासात छत्रपती संभाजीनगर वरून इथं आला. परत म्हणजे नाही जुळलं नाही ते.
म्हणजे लेंगऱ्यात जो गुलाल झाला तो संभाजीनगरचा बैल होता.
संभाजीनगर. हा.
कटाळून कटाळून तिकडे बोलवला.
मग गेला लगेच, गुलाल झाला दुसऱ्या दिवशी गेला. परत लगेच ते आला, ती त्यांनी नाही परत बैलच रिवर्स आला ते.
किती पैसे वगैरे काय?
पैसे नव्हते काय, म्हणजे असं जोडीदार आपला एक पुण्यात आहे, त्यानं पाठवून दिलता. त्यांनी काय रुपया नाही, म्हणजे आता गुलाल झालाय ते दोन्ही पण बैलासनी वायदी नाही दिली.
बर.
आणि वायदी देतो तिथं बैलच पुरत नाही वासराला.
म्हणजे वायदी दिल्यानंतर गुलाल नाही होत. म्हणजे गुलाल जर करायचा असेल तर ती टाइमच येऊ लागते, एक प्रकार नशीब पाहिजे. आणि वायदी देऊन गुलाल होत
वाय देऊन बैल पुरत नाही ते.
बैल पुरत नाही.
हा.
बरं, पब्लिक पळते.
हा, डावी खांदी.
काय नाव आहे त्याचं?
जॉन्ट्या.
जॉन्ट्या.
हा.
तर जॉन्ट्या, जॉन्ट्या काय नाव ठेवलं?
जॉन्ट्या आपल्याला सोनारपाडे धावून आवडती. आणि त्या टाइम मध्ये ही पळा चालू झाला आणि त्यांची नवीन खरेदी जॉन्ट्या दहिवडीचा. मग आपण पण पोरांनी नाव ठेवलं जॉन्ट्या, मग ती तसं चालू राहील.
जयेश शेठचं बोलणं झालं का नाही काय कधी?
नाही, संपर्क नाही होत.
तुम्हाला फेवरेट म्हणजे जयेश पाटील होय?
हा, सोनारपाड्या मोठा सोन्या.
मोठा सोन्या. किती जणी असतील पोरं तुमची टीम?
हे आम्ही 4-5 जण असतो.
4-5 जण. परत आता गुलाल घेतल्यानंतर काय आनंद होता लेंगऱ्यात पहिल्यांदा गुलाल घेतला ते?
गुलाल म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे आता, पळतोय आपण तर गुलालसाठी. गुलालसाठीच.
सेमी पास झाल्यावर ह्याने गुलाल केलं. सेमी पास झाल्यानंतर ना गुलाल लावला बैलाशनी ह्यानी. फायनलचा विषय नंतर.
बर, आता काका तुम्ही बघताय पोरं पोरं करतील नाद, म्हणजे पोरांच्या नादासाठी बैल एक प्रकारे, नाही तर हे आपल्यासारख्याचा नाद आहे का?
आपल्यासारख्याला नाद नाही.
ते काय आहे म्हणजे शिवनाथ बरा आहे का कसा आहे?
नावासाठी चालू आहे.
बर का, त्या दिवशी पारेकरवाडीत गुलाल केला होता का तुम्ही? काय आनंद होता?
आनंद, तिसरं नियोजन झालं त्या दिवशी 10:30ला सागर मधण्याचा मला फोन आलता. एका आदर्शच्या बैल आहे आपणाला, करूया का नियोजन? मी म्हणलं करा, काय अडचण नाही, येतो वाजता घेऊन.
हा, म्हणजे बैल आहे आदतसाठी, ह्यासाठी आहे, हा.
नियोजन करू का तर करा म्हणले, काय अडचण नाही. झालं नियोजन, होय झालं आणि नंतर ना परत ते बैल कॅन्सल झाला. नंतर त्यांच्याकडे दुसरा एक संभाजीनगरचा बैल उतरणार होता. त्या दिवशी डॉर्लीचं एक मैदान होतं. तो बैल इथं उतरण्याऐवजी डॉर्लीच्या मैदानाला उतरला.
डोरलेवाडी.
बर, डोरलेवाडी, हा.
हा, तिथं उतरल्यानंतर ना मग आता आम्ही तर बैल सजवून गाडी करून शनवडी पाटीच्या पुढे गेलतो. सागर मधने म्हणला, "अहो, असं असं झालंय, कसं कसं आहे काय?" तर मी म्हणलं बैल आलाय मैदानावर, एक 15-20 मिनिटात बैल येतोय म्हणलं आता. त्यांनी येते येतच मग दादा ड्रायव्हर देवी खिंडी त्यांचा एक बैल त्यांनी बघितला, चारी खांदी पब्लिक. आणि पारेकाळवाडीत 5 नंबर केला, 1 नंबर तासावरच गट, सेमी आणि फायनल. तिन्ही एक नंबर तासावरनच बैल पुरला वासराला त्या दिवशी. त्यामुळे आम्ही 5 नंबर मध्ये गेलो. आणि दुसरा आणि आदतचं मैदान होतं.
मित्रांनो,
तिथं आदतचं मैदान असेल तर आम्ही 1 नंबर केला असता. पण दुसऱ्याचं म्हणल्यानंतर ना थोडं आदतपेक्षा स्पीड असणारच.
जास्त आणि फायनल सुद्धा कडे काढला.
हा, एक नंबर, तिन्ही फेर एक नंबर तासा.
तिन्ही फेर 1 नंबर तासावरनं पळाले.
म्हणजे तिन्ही फेर एक नंबर तासावर पळाले मित्रांनो. म्हणजे कडनी पळाय पण डेअरिंग लागते किंवा कडनी मोठ्या मोठ्या गाड्या मार खाते त्या कडनी. मग ही तर नवीन होता खोंड. खोंडा किती किती महिन्याचा आहे खोंड ही?
17 महिने झाले, 17-18 महिने.
17 महिने झाले.
म्हणजे मगाशी बोलत बोलत तू म्हणला की सोनार पाड्याची धावण आवडते. मित्रांनो, गाई पण बघू शकता, बैल सगळे म्हणजे व्हाईट गोल्ड. काय विषय आहे?
आपल्याला नादच पहिल्यापासून वळूच असल्यामुळं म्हणजे असे म्हैसूर मध्ये
आणि हे आपण शर्यतीसाठी ठेवलंच नाही.
मग?
हे आपल्या घरच्या गाईचं आणि वळूसाठी कुठं तर निघत जाईल बैल त्यासाठी. आणि तोही घेताना 41,000 रुपयाला दत्ता पाटलांच्याकडे घेतलं. झऱ्याचा आता पाखऱ्या पळतो का, 2 वर्षापूर्वी करगणी यात्रेत 41,000 रुपयाला घेतलं होतं. वळूसाठी घेतलं होतं, पण काय कारणास्तव बैल थोडा बिघडला. बिघडल्यानंतर ना मग बंधुराजांना घोडा एक आणला, त्याच्याबरोबर रॅबिटा देऊन मैदानावर विरकरवाडीत आपण पहिल्या मैदानाला हिंद केसरी वजीर योगेश पाटील खातगोनचं त्यांच्याबरोबर गट आणि सेमी काढला होता.
ए बाय, हो नको.
कडनी बर.
टाकाटाकीत राहिलं होतं. कबाली 4x4 ना आपण त्यावेळेस तिथं मारलं होतं. मग त्याच्यानंतर ना आम्हाला थोडा नादच लागला. बैल एवढा पळतोय म्हटल्यानंतर ना आता विकायचा नाही किंवा काय, मी त्यावेळेस विकणार होतो. पण मैदान केल्यानंतर ना कॅन्सल केलं विकायचं आणि ठेवला.
बर, दोन्ही पण मग घरची गाडी आणता का नाही?
त्या बैलासाठी तर आपण लय पैसे खर्च केलं, पण त्यांना आपणाला यश कधी
नाही. म्हणजे यश भेटलं नाही, पण त्या बैलांना नाद लावला.
नाद लावला 100.
ह्यानं गुलाल दिलं.
गुलाल दिला. पुसेगावच्या मैदानात आपण 39 गटात पळालोय, 2 नंबरला उतरले. हे आदत मध्ये पुसेगाव हिंद केसरी मैदानावर सोडला होता.
बर.
2 नंबर.
बरं, आता काय तुमचं काय गणित आहे म्हणे की?
नियोजन म्हणजे बैल आम्हाला पुरत नाही या वासराला.
बर.
आणि तो
आजपर्यंत जेवढी बैल घातली त्याला म्हणजे कमी नाहीच, वाढच पाहायला प्रत्येक बैला.
खालची उडी कशी?
खालच्या 2 उड्या निघला का मग विषय संपला त्या.
म्हणजे
निकालात कसलाही बैल असेल त्याला
शाला काढणारच.
वाढणार.
वाढणार, 100% वाढणार.
तुमचा नंबर सांगा बरं जरा.
8805 20 48 73.
8805
20 48 73.
73. कोण नियोजन कोण करत?
नियोजन मध्ये आम्ही पोरं असतो, पोरं पोरं.
काय पोरांनो, काय कसं करता नियोजन काय?
नियोजन काय हाईच बैल बघायला करायचं असं.
बरं, आता चांगला बैल देते का तुम्हाला?
चांगला बैल देत नाही ती.
हम्म.
असं वायदी म्हणते ती, इकडे तिकडे वायदी.
बरं, किती वायदी सगळ्यात जास्त वायदी कोणी किती मागितली?
25-30 हजार रुपये वायदी ठोका आहे ती.
25,000 मागितली आणि तुम्ही काय म्हणता काय?
आपल्या अपेक्षा नाही तेवढी वायदी.
वायदी किती दिली? सगळ्यात मोठी वायदी कुठे दिली आणि किती दिली?
15,000 दिली.
15,000 दिली. तर आणखीन काय अडचण येते त्या, काय केलं पाहिजे, म्हणजे कुठलं कुणावर पळायची इच्छा आहे तुम्हाला?
मला तसं म्हणलं तर घरणी राजा आणि सोनारपाड्या सोन्या एकदा गायत पळायला.
सोन्या आपलं फेरा तरी भेटला पाहिजे.
हा, नुसता फेरा मैदान नाही झालं तरी चालेल, पण सोन्या गायत एकदा.
बरं, जयेश दादाला काय सांगचाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
जय दादाला काय आता
सांगा की म्हणजे
सोन्या गायत पळायची इच्छा आहे त्यांनी तेवढी आमची इच्छा पूर्ण करावी.
हा, काय वाटतंय दादा देतील?
काय आता तुमच्या ह्यानं दिलं तर.
बरं, माझ्या तुम्ही त्यांचं फॅन आहे लय जवळ, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, दादाचा स्वभाव एवढा चांगला आहे की तुम्ही सांगा की ते दादांना काय.
चांगलं.
एक फेरा मैदानात हे फेऱ्याला दिला तर सोन्या आम्ही म्हणजे शेवटपर्यंत आमचं फिटलं, क्षेत्रात येऊन फिटलं आमचं, काय म्हणजे राहिलं नाही असं.
म्हणजे म्हणजे दादा जे आतापर्यंत दादाचा फॅन आहे तुम्ही किंवा सोनारपाडे सोन्याचा फॅन आहे की नुसतं सोन्याच्या गाड्या काय ते सोन्याच्या गाड्यात पळायचं एकदा एवढी इच्छा आहे. बरं, अजून काय सांगचाल सोन्याबद्दल, काय सांगचाल?
सोन्या काय आता महाराष्ट्रातल्या समजा जनतेचा हेच आहे.
हिरो आहे. जय दादा विषय जय दादा विषय काय बोलता माणसं?
बैलगाडा क्षेत्रातला हिरो आहे. म्हणजे हे दादा काय आता माहितीच आहे सगळ्या महाराष्ट्राला कसा माणूस आहे.
तुमच्या शब्दात.
आमचा शब्द आता त्यांना अपुरं जाईल तसं. जयेश दादा म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला देव माणूस.
होय. पोरांनो, तुम्हाला कुठलं बैलगाडी क्षेत्रातलं बैल आवडतं?
आम्हाला सोन्याच घे.
सोन्या. सगळ्याला सोन्या आवडतो.
सोन्या.
दादाला भेटायची इच्छा आहे का? भेटलाय कधी काय?
भेटलो नाही, पण होईल भेट आता तुमच्या ह्यानं.
तर मित्रांनो बघा, जय दादाला भेटण्याची इच्छा त्यांनी वर्तवली. काय जय दादा कुठं पण भेटतील, पण सोन्याच्या गळ्यात पळायची इच्छा आहे. बघू दादाला आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू, फोन करून पण सांगू. धन्यवाद.